एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल अ, भांगे आणि पोलीस कॉन्स्टेबल वाघे यांना एक अ, गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंडाल शाळेजवळ एम I D सीच्या मोकळ्या मैदानात अ, एक इसम नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटरसायकल विकण्यासाठी येणार आहे. अ, त्यावरून मग आम्ही अ, सापळा लावला. डीबीतील आमचे सगळे लोक, डीबीतील police head constable Rakesh Patil, police head constable Eknath Ubale, police head constable Deepak Doke, police head constable Sachin Bange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Amarsiddh Nimbal, police constable Shailesh Swami, police constable Amol Yadav, police constable अ, Kashinath Waghe, Deepak Narayankar, Shivshingwale, Suhas Arjun, Shankar Yalgi, Devidas Kadam आणि तुक्कूवाले यांनी सापळा लावला आणि सापळा लावल्यावर त्या इसमाला अ, बातमीनुसार बघितले असता म्हणजे मिळा तो तिथं आला मोटरसायकलसह. त्या मोटरसायकलला नंबर प्लेट नव्हती आणि तो असा कावराबावरा झाला होता, इकडे तिकडे बघत होता की कोणी त्याला बघतंय का किंवा ट्रेस होतोय का. पण अ, त्याला त्यांनी पकडलं आणि विचारलं, पण त्याला ती अ, माहिती देता आली नाही नीट, ती मोटरसायकल कोणाची आहे, त्याचे कागदपत्र कुठं आहेत किंवा नंबर प्लेट का लावली नाही, असे त्यांनी प्रश्न विचारले. त्याच्यानंतर मग त्याला पोलीस स्टेशनला आणलं मोटरसायकलसह आणि इंट्रोगेट केलं. त्याच्याकडे त्याला तपासले असता त्याने त्याचा म, जो एक मित्र आहे दुसरा, म्हणजे जो ज्याला पकडलं होतं त्याचं नाव अनिल दत्तात्रय राडम, तो नवीन वेडी घरकुल कुंभारी इकडे राहतो. तो रो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि आमच्याकडे पाहिजे असलेला आरोपी पण आहे तो. त्याचबरोबर त्याने राहुल यल्लप्पा पुरुड, राहणार नवीन वेडी घरकुल, हा पण रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, याचं नाव सांगितलं. त्याने सांगितलं की आम्ही दोघांनी मिळून सात आठ मोटरसायकली चोरल्या आहेत आणि चोरून विकण्याचा प्रयत्न केला आहे, कोणाकोणाला दिल्या आहेत, तर त्याची माहिती घेतली आम्ही आणि मग या मोटरसायकली उरलेल्या सहा मोटरसायकली आपल्याला मिळालेल्या आहेत. अजून दोन मोटरसायकलींची माहिती अ, आपल्याला आहे, त्या पण आपण रिकवर करत आहोत. एक आरोपी जो अनिल राडम आहे तो आम्ही ताब्यात घेतला आणि त्याच्यानुसार तपास केलेला आहे. यात दोन मोटरसायकली M I D C police स्टेशनच्या आहेत, दोन जो अ, जेल रोड पोलीस स्टेशनच्या आहेत, एक वळसंग पोलीस स्टेशनची आहे आणि एक गुलबर्गा गुलबर्गा म, पोलीस स्टेशनची आहे, म्हणजे वाडी पोलीस स्टेशनची आहे गुलबर्गा तालुक्यातल्या. पण त्याचा अजून व्यवस्थित अभिलेख आम्हाला मिळालेला नाही. तो अभिलेख मिळून मिळून आल्यास आम्ही त्यांना पण अ, माहिती देत आहोत आणि ती मोटरसायकल सुपूर्द करत आहोत.